घोसाळ्यावरनं आपण मुरुडला जाणारी बस पकडली आहे आणि आता याच बसमधून आपल्याला खाजणी या फाट्यावरती उतरायचं आहे. तर बसची तिकीट जवळपास घोसाळ्या ते खाजणी 20 रुपये आहे. म्हणजे खाजणी फाट्यावरती उतरल्यानंतर आपण आता टमटम रिक्षा केलेली आहे. ते म्हणजे आपण चाललेलो आहे ते म्हणजे कुडा लेणीकडे. तर हा जो ब्रिज आहे पाठी खाजणी आहे फाटा आणि इथून आपण चाललेलो आहे ते म्हणजे कुडा लेणीकडे. आणि या ब्रिजला नाव आहे मांदाड म्हणून ब्रिज आहे आणि ही खाडी पूर्णतः निसर्ग. तर हा जो रोड आहे तो तळा मसाळा रोड आहे मंडळी. हे ज्या फाट्यावरनं उतरलेलो त्याच्यानंतर टमटम पकडलेली आणि सध्या आता या इथे उतरलेलो आहे. तुम्ही बघू शकता बापदेव मंदिर आहे, गावचं ग्रामस्थ आहे, अर्थात कुडा गाव आहे हे. आणि इथे बघू शकतो ही आनंदी फार्म म्हणून आहे आणि इथे काहीसं भूमिपूजन सोहळा कुडे बुद्ध लेणी आहे, बघा बघू शकता कुडे बुद्ध लेणी. तर आता आपल्याला या रस्त्याने सरळ आतमध्ये या गल्लीतून सरळ जायचं आहे. तर जय शिवराय मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आजचा फेरफटका आपण थेट प्राचीन अशा बुद्ध लेण्यांवरती चाललेलो आहे. आणि रायगड जिल्ह्यातील अशा बुद्ध लेण्या जवळपास महाराष्ट्रामध्ये 1200 बौद्ध लेण्या आहेत, त्याच्यापैकी एक अशी ही कुडा लेणी. रायगड जिल्ह्यातील कुडा हे गाव, अर्थात मुरुड जंजिऱ्याला जाणाऱ्या वाटेवरती हे गाव लागतं. मंडळी जर स्वतःचं वाहन असेल ना, मग कार असून दे, बाईक असून दे, काही असो, पण ते बरं पडेल. कारण की जवळपास नाही म्हटलं तरी 10-15 मिनटं आम्ही चालतो आहे. छोटासा एक घाट आहे वरती लेण्यांकडे जायला आणि सध्या आता कुठे आहेत त्या लेण्या त्या पण नाही कळत आहे, पण हा रस्ता तो लेण्यांकडेच जातो आहे. दम पण खूप लागले, दोषांत तर पूर्ण पार झालं आहे, पालख्या उचलल्या आहेत पूर्ण. कट करू, मला पण दम लागला आहे, पाण्याची पण तहान लागली, पण डायरेक्ट आता वरती जाऊनच पाणी पितो. पाणी आपल्याला वाचवायचं आहे. हां, गाड्या लागल्यात म्हणजे कोणतरी पब्लिक आहे, पर्यटक आहे तरी.
बोलायला पाहिजे रोयापर्यंत सोडा,
<laughs> हां, रोयापर्यंत सोडा जरा, पुढचं आम्ही बघतो. एकदा पनवेल गाठलं ना, मला तर पनवेल गाठलं की अर्ध मुंबई गाठली, संपला विषय.
एकदा
ओके, आता जरा रस्ता हे आहे म्हणजे जरा जंगलाचा, प्रॉपर जंगल. मग वरती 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 आपण बौद्ध लेण्यांपर्यंत पोचू. ती जंगलाची वाट जी बोललेलो त्याच्यातून आलो आता आणि चालत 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 पुढे चाललो आहे. बहुतेक त्या लेणीपर्यंत पोचलो आहेत. मोठे मोठे इथे हाताचं बांधकाम केलं आहे, संरक्षित भिंत बांधली आहे लेण्यांसाठी. पावसाळ्यात इथे पूर्ण हिरवगार वातावरण असणार आणि चौबाजूला पाणी पाणी असणार, काहीसा चिखल भाग.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुधस्स. ओके, हे आहेत कुडा बौद्ध लेणी. इथून एक वाट वरती जाते, सध्या आपण वरती नाही जाते. पहिलं हे जे इथे आता उभं होतो मगाशी मी, ह्या पूर्ण स्ट्रक्चर आहे, हा पहिला कवर करूया. जवळपास 26 काय 25 काय 26 लेण्यांचा हा समूह आहे आणि खाली काहीतरी 16 आणि वरती बाकीच्या काहीतरी लेण्या आहेत. तर सध्या ही इथे काहीतरी गुफा आणि इथे बघू शकतो पानकोड आहे. बौद्ध संस्कृतीमध्ये पानकोड म्हटलं जसं जसे पिण्याच्या पाण्याची टाकं असतात आपल्या गडकिल्ल्यांवरती, तसं हे पानकोड आहे. तेव्हाचं भिक्खू भंत्यांना पिण्यासाठी पाणी. हे बघू शकतो इथे फक्त चिन्नी आणि हातोड्याने कोरून काढलेल्या या प्राचीन अशा बौद्ध लेण्या. बैठकीसाठी हे, ओ my God, हे थंड आहे, पूर्ण गार आहे एकदम. आणि आतलं हे बांधकाम, बांधकाम बोलण्यापेक्षा कोरीव काम, याला कार्विंग म्हटली जाते इंग्लिशमध्ये. जे चिन्ह तोडून कोरलं जातं त्याला कार्विंग म्हणतात. तिथून पाणी येतं, त्यासाठी हे वाहून जायला इथे ती मगाशी दाखवली होती जी तटबंदीसारखं बांधकाम केलेलं ते. आता अजून काहीसा भाग आपण बघूया.
मंडळी, कुडा लेणी ही रायगड जिल्ह्यातील कुडा या गावात येते. ही लेणी सातवाहन काळात कोरण्यास सुरू केलेली असावी. या लेणी बांधण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे इथूनच जवळ राजापूरची खाडी आहे आणि या खाडी शेजारी मांदाड हे शहर वसलेले होते. हे तेच मांदाड ज्या ब्रिजवरून आपण येताना आलो. खाडीतून होणारा व्यापार आणि व्यापारातून बनलेली अशी ही लेणी. तसेच बौद्ध भिक्खूंना पावसाळ्यात राहण्याची सोय व्हावी, अर्थात त्यास वर्षावास असे म्हटले जाते. या कारणास्तव इथे लेणी कोरण्यात आली. अनेक व्यापाऱ्यांनी ही लेणी बांधण्यासाठी धम्मदान दिलेले आहे. याचीच माहिती आपल्याला या लेणीत विविध जागी कोरण्यात आलेल्या शिलालेखांवर मिळते.
हे पिण्यालायक कुठलंच पाणी नाही ना आता ह्याच्यातलं? Okay okay.
हे बंद पण होते दादा, म्हणजे नाईटला बंद, तुम्ही लोक असतात तेव्हा बंद ना, कोण थांबू नाही शकत ना पर्यटक असतात, मग तेच पर्यटकात थांबू नाही शकत ना, तेच विचारलं. पायातली चप्पल काढली आहे आणि आता हे उघडून आपण जे चैत्यगृह आहे ते पाहत आहोत. कोरलेलं स्तूप आणि असा देखणा असा प्राचीन इतिहास आपल्या व्हिडिओमार्फत आपण पाहत आहोत. वरचं कार्विंग आणि एकाच दगडामध्ये कोरलेले हे स्तूप. मंडळी परत दरवाजा लावला आहे जसा होता तसा. आणि ते स्तूप पाहिल्यानंतर इथे आपल्याला काहीशी ब्राह्मी लिपी दिसत आहे किंवा कुठली तेव्हाची लिपी आहे ह्याचा अर्थ मला पण नाही माहिती, परंतु चिन्ह हातोड्याने कोरून तेव्हाची अक्षर आहेत. आणि माहितीनुसार असं आहे की जे काही लेण्या असतात त्या कोरण्यासाठी जे दान दिलं जातं ज्या राजांकडनं किंवा कुठल्या एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याकडनं, त्यांचीही नावं इथे कोरलेली असतात. एक दान देण्याची प्रक्रिया असते, जे दान जी लोकं देतात त्यांच्या नावाने इथे शिलालेख कोरलेले आहेत. तर आता मंडळी इथे जरा बसलो आहे आम्ही दोघं, मी आणि रोशन. आणि ही आता एक खोली बघितली, ही एक गुहा बघितली, ह्याच्यामध्ये पण बसायला आतमध्ये आसन आहे आणि इथून पिलर, आणि समोर तुम्हाला दिसत आहे की नाही माहिती नाही, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तिथे पण एक शिलालेख आहे. तिथे आपण आता ती शिलालेख आणि ती खोली बघितली, ती गुफा बघितली. त्याच्यानंतर ही एक गुफा आहे, त्या बाजूला एक सुंदरसं मंडळी एक हत्तीचं शिल्प आहे, एक नंबर शिल्प आहे. तेव्हाच्या वेळेला ते कोरलेलं आहे. जवळपास 1000-1500च्या पण जास्त हजार वर्षाचे जुनं हे कोरीव शिल्प आहे. ते तुम्हाला दाखवतो. सध्या त्याच्यामध्ये काही पर्यटक गेलेत, पोरं आहेत, तर त्यामुळे त्यांचं पहिलं होऊन जे बघून त्याच्यानंतर आपण जाऊया. तोपर्यंत आपण ह्या बाकीच्या पुढच्या ज्या गुहा आहेत त्या पाहून घेऊया. जागोजागी आपल्याला पानकोट दिसत आहे, म्हणजे तेव्हा इथे राहण्याची सोय मोठ्या प्रमाणात असणार, मोठ्या प्रमाणात भंते भिक्खू इथे वर्षावासासाठी येत असणार. वर्षावास म्हणजे याचा अर्थ असाच असतो की लेण्या त्यासाठीच बांधल्या असतात की वर्षावास जेव्हा चालू होतो, जेव्हा जून, जुलै, ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये जेव्हा भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तेव्हा भिक्षा मागण्यासाठी, बाहेर न पडण्यासाठी एका सुरक्षित जागी अशा उंच टेकडींवरती, डोंगरांवरती या अशा मोठमोठ्या भव्य अशा लेण्या कोरलेल्या असतात, ज्याच्यामध्ये राहायची पण सोय त्यांच्यासाठी खूप उपयुक्त पडते. आणि ही एक आहे, हे तिथं पूर्ण टाळच लावलं आहे, दोन्ही साईडला आहे. आतमध्ये ह्या बाजूला पण जाता येतं आहे आणि इथे बसायला सोय आहे. खूप सुंदर आणि कल्पना पण कल्पनेच्या पलीकडे गेलेलं हे बांधकाम आहे, कल्पनेच्या पलीकडे. आणि अजून एक हा एक मोठाच्या मोठा भव्य असा शिलालेख, ही भाषा. त्यामुळे मी बुटं आणली आहेत, त्यामुळे बुटं सरळ एका लेणीमध्ये, लेणीच्या गुहेच्या बाहेर ठेवली आहेत. आणि आता हा कातळ आहे, हा तापला आहे, अक्षरशः गरम लागतो आहे. त्यामुळे पटापट आपण हा समूह, खालच्या पट्टीतला हा समूह पूर्ण करून टाकूया. मी आता जरा वरती चढतोय अजून, हे बघू शकता वरती आलो आहे. आणि इथे अजून एक मोठ्याच्या मोठं सभागृह टाईप आहे. इथे पण वेदिका पट्टी आहे, ह्याला वेदिका पट्टी असं नाव म्हटलं जातं. कसं मंडळी कोरलं आहे तेव्हाचं, अत्यंत भव्य असा हा मोठाच्या मोठा सभामंडप हॉल आहे काय. आतमध्ये जातो मी. इथे मंडळी बघू शकतो की भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, आणि हे बघू शकता कुडा बौद्ध लेणी. इथे पण मंडळी बघू शकतो वरती शिलालेख आहे. ही एक गुहा आहे. त्याच्यानंतर रोशन आतमध्ये गेलाय. भव्य असं हे चैत्यगृह, हे बघू शकता किती भव्य दिव्य आणि मोठा हा स्तूप आहे, खूपच भव्य दिव्य आहे.
ही लेणी क्रमांक 6 आहे. ही लेणी इथल्या शिल्पकलांसाठी प्रसिद्ध आहे. इथेच आहे तो दगडात कोरलेला हत्ती आणि लेणीच्या वरांड्यात आहे शिलालेख. तसेच बुद्धाची कोरलेली शिल्पे. यात बुद्ध धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेत असून दोन्ही बाजूला वज्रपाणी आणि पद्मपाणी हे बोधिसत्वाची शिल्प आहेत.
या लेणीमधील विहार जे आहे ते देखील खूप मोठे आहे. याच्या वॉलवर बुद्धाची सेम धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील शिल्प कोरलेले आहेत. यात बुद्ध ज्या कमळावर बसलेले आहेत त्याची देठ दोन नागराजांनी पकडलेली आहेत आणि बाजूला त्यांचे परिवार व प्रजाजन आहेत. बाजूलाच दोन कोरीव शिल्प आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष, जे तेव्हाचे राजघराण्याचे असतील. आणि इथे काही प्राण्यांची शिल्पे सुद्धा आहेत, जी बौद्ध धर्मात मनाची चंचलता, मानवाच्या मनाची वृत्ती दर्शवणारे असे शिल्प आहेत.
तर मंडळी, खालच्या जो स्तरातील ज्या लेण्या होत्या 10 ते 16 त्या बघून झाल्या. आता आपण वरती चाललो आहोत. आता वरती जाऊया आणि वरती ज्या काही लेण्या आहेत त्या एकदा पाहून घेऊया.
तर मंडळी, ही होती कुडा लेणीची व्हिडिओ, कुडा लेणीची माहिती. आणि आता मी व्हिडिओ इथे शेवट करतो आहे आणि भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तर आता इथून पुढचा प्रवास आपल्याला मुंबई गाठायची आहे. तर मग कधी रायगड जिल्ह्यामध्ये येणं झालं गडकिल्ल्यांसोबत तर ही कुडा लेणीसुद्धा नक्की बघा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, नमो बुद्धाय.